लातूर लोकसभेची निवडणूक आता अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलेली आहे. त्यामुळं मोठ्या नेत्यांच्या सभा असतील किंवा मग प्रचाराचे वेगवेगळे पद्धती असतील, यांनी आता चांगला जोर पकडलेला दिसून होते. सगळ्याच पक्षातील छोटे मोठे कार्यकर्त्यासहित सगळे नेते, आमदार, माजी आमदार, खासदार सगळेच लोक आता मोठ्या संख्येनं प्रचारामध्ये सहभाग नोंदवताना आपल्याला दिसून येत आहेत. भारतीय जनता पार्टीचा काल प्रचंड मोठी सभा लातूर शहरामध्ये संपन्न झाली, ज्या सभेला या ठिकाणी मार्गदर्शन करण्यासाठी किंवा जे महायुतीचे उमेदवार आहेत श्री सुधाकरजी शृंगारे यांच्या प्रचारार्थ झालेल्या या सभेमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी सुद्धा या ठिकाणी हजेरी लावली होती. या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर आज आपण चर्चा करणार आहोत राष्ट्रीय किसान मोर्चा भाजपा गोवा व गुजरात राज्याचे प्रभारी माजी आमदार शिवाजीराव पाटील कव्हेकर साहेब यांच्यासोबत. बऱ्याच वर्षापासून त्यांना लातूर शहरातला आणि विशेषतः महाराष्ट्राच्या राजकारणाचा चांगला अनुभव आहे. बऱ्याच गोष्टी त्यांनी जवळून पाहिल्यात, अनुभवल्यात, त्यामुळे त्यांच्यासोबत चर्चा करणं ही एक महत्त्वाची गोष्ट बनते. लातूरचं राजकारण हे कव्हेकर साहेबांशिवाय होऊ शकत नाही असं म्हणायला सुद्धा हरकत नाही. सर, तुमचं खूप खूप स्वागत आहे चॅनलमध्ये. सगळ्यात पहिला प्रश्न तुमच्यासाठी असा आहे की तुमचा आता 2-3 दिवसाचा दौरा जाहीर झाला आहे. आम्ही मीडियामध्ये ते पाहिलं, आम्हाला तशा पद्धतीचे मेल वगैरे सगळ्यांना आले. तर कशा पद्धतीचा दौरा असणार आहे आणि त्याच्यामध्ये काय गोष्टी आहेत?
कसं आहे की आता ही जी लोकसभेची निवडणूक होऊ घातलेली आहे ती निवडणूक देशाच्या दृष्टिकोनातनं नव्हे तर जगाच्या दृष्टिकोनातनं अत्यंत महत्त्वाची आहे. कारण देशाचे कर्तबगार मुख्यमंत्री या ठिकाणचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब त्यांनी ज्या पद्धतीनं अनेक अडचणीवरती मात करून, जसं आपण पाहतोय की रशिया युक्रेनचं युद्ध चालू आहे, बाकीचे 2-3 ठिकाणी आणखी जगामध्ये युद्ध चालू आहे, करोनासारखी महामारी झाली, या सगळ्या संकटावरती मात करून ज्या ठिकाणी देशाचा GDP उणे 26मध्ये आला होता, जवळपास 57 लाख कोटीचं नुकसान झालं होतं, या सगळ्या गोष्टीवरती मात करून त्यांनी ज्या पद्धतीनं आत्मविश्वासानं, विजन आणि प्रामाणिकपणे जे काम देशामध्ये केलं, त्यामुळं आपण बघितलं असेल की आज भारताचा GDP जवळपास +7वरती आलेला आहे. आणि जगामधले सर्वाधिक अशा प्रकारची गुंतवणूक जर कुठं होत असेल, पूर्वी चीनमध्ये होती, परंतु आता ती भारतामध्ये व्हायला लागली आहे. आणि त्यामुळं ज्या प्रकारचं स्वप्न त्यांनी देशाला, संपूर्ण जगाला किंवा देशाला दाखवलं आहे की येणाऱ्या 2034पर्यंत भारत ही महासत्ता बनेल. आणि आता आज आम्ही जगामध्ये जवळपास 5व्या क्रमांकावरती आर्थिकदृष्ट्या, 2014मध्ये आम्ही 11व्या क्रमांकावरती होतो, आज 5व्या क्रमांकावरती आहेत. जास्तीत जास्त एखाद्या वर्षाच्या आज आम्ही 3ऱ्या क्रमांकावरती जाऊ आणि 34मध्ये आम्ही महासत्ता बनू आणि संपूर्ण जगाचं नेतृत्व करण्याची शक्ती ज्या पद्धतीनं राष्ट्रभक्त स्वामी विवेकानंदांनी भविष्यवाणी केली होती की 21व्या शतकामध्ये भारत जगाचं नेतृत्व करेल, तर ते करण्याचं काम या देशाचे कर्तबगार विजनरी पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेबांच्या माध्यमातून होईल. आणि त्यामुळं आपल्या या Latur Loksabha मतदारसंघामध्ये आपले उमेदवार सुधाकरराव शृंगारे, तर सुधाकरराव शृंगारे साहेबाच्या प्रचाराच्या निमित्तानं आम्ही या ठिकाणी संपूर्ण ग्रामीण भागामध्ये आणि शहरातला जो मतदारसंघ आहे तर त्याला तशा प्रकारचं आयोजन केलेलं आहे.
शृंगारे.
ज्या ठिकाणी आपल्याला सांगेन की जसं लातूर शहरातले जे जिल्हा परिषदेचे सर्कल आहेत तर त्या सर्कलमध्ये सर्कल वाईज कव्वा असेल, सिकंदरपूर असेल, ममदापूर असेल, महापूर असेल, तर अशा पद्धतीनं जवळपास लातूर तालुक्यामध्ये आणि रेणापूर तालुक्यामध्ये, रेणापूरला प्रॉपरला आणि त्या ठिकाणी बाजूला जिल्हा परिषद सर्कल बेटरगाव आहे, तर अशा ठिकाणी जवळपास 10 आम्ही सभेचं आयोजन केलेलं आहे.
बरं.
दररोजचं 4 आणि 5 तारखेला आपला दुपारून प्रचार संपत असल्यामुळं दुपारपर्यंत त्या पद्धतीने ठेवलेला आहे आणि लोकांकडनं खूप चांगला अशा प्रकारचा रिस्पॉन्स या माध्यमातून मिळतो आहे.
ओके.
आणि म्हणून आज ज्या प्रकारचं या ठिकाणी आरोप करण्याचं काम या ठिकाणच्या काँग्रेसच्या माध्यमातून केलं जातं, तर त्या काँग्रेसने आपण पाहतो की देशामध्ये ज्या प्रकारचं काम काँग्रेसच्या माध्यमातून झालं, 2014पर्यंत त्या ठिकाणी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग त्या ठिकाणी होते. तो माणूस होता वैयक्तिक अत्यंत चांगला होता, परंतु त्यांच्या काळामध्ये जो भ्रष्टाचार झाला तर तो या ठिकाणी प्रचंड मोठा अशा प्रमाणात, तो कोळशाचा असेल, बाकीच्या इतर आणखी कॉमनवेल्थचा असेल किंवा आणखीन बाकीच्या अशा प्रकारचे अनेक घोटाळे त्यांच्या माध्यमातून झाले. आणि त्या 10 वर्षामध्ये नरेंद्र मोदी साहेबांनी कुठल्याही प्रकारचं म्हणजे या ठिकाणी भ्रष्टाचाराचा आरोप त्यांच्यावरती विरोधकसुद्धा करू शकले नाहीत. आणि म्हणून या माध्यमातून ज्या प्रकारचं व्हिजन आज बघतो की जगामध्ये जवळपास 78% जनता ही नरेंद्र मोदी साहेबांना लाईक करते आणि ज्या पद्धतीनं भारताचा गौरव संपूर्ण जगामध्ये वाढलेला आहे, तर ते भारतातल्या आज 143 कोटी जनतेचा खऱ्या अर्थानं तो या ठिकाणी त्यांचा गौरव आहे अशा प्रकारचं म्हणलं तर वावगं होणार नाही. आणि म्हणून मी आपल्याला या निमित्तानं सांगू इच्छितो की या दौऱ्याच्या माध्यमातून मोदी साहेबांनी देश शेतकऱ्याच्या संदर्भात ज्या प्रकारचं कार्य केलेलं आहे, ग्रामीण विकासाच्या बाबतीमध्ये केलेलं आहे, शिक्षणाच्या संदर्भामध्ये आपण पाहतोय की जवळपास म्हणजे 70 वर्षानंतर पहिल्यांदा न्यू एज्युकेशन पॉलिसी त्यांनी देऊन आज तुम्हाला माहिती असेल की जगामध्ये आज सर्वात जास्त तरुण कुठं आहेत? भारतामध्ये आहेत. आणि सर्वात जास्त बुद्धिमान आणि हुशार तरुण कुठं आहेत? तर ते भारतामध्ये आहेत.
बरोबर.
परंतु सर्वाधिक जास्त बेरोजगारी कुठं होती तर ते भारतामध्ये होती. त्याचं कारण होते की इंग्रजकालीन अशा प्रकारची शिक्षण पद्धती आणून त्या माध्यमातून ज्या प्रकारचं काम या ठिकाणी करण्याचं काम काँग्रेसनं आत्तापर्यंत केलं, त्याला बदलण्याचं काम डॉक्टर स्वामीनाथन कमिटीच्या माध्यमातून या ठिकाणी नरेंद्र मोदी साहेबांनी केलेलं आहे. आणि म्हणून निश्चितपणे या देशातला जो तरुण आहे तो आपल्या कर्तबगारीच्या माध्यमातून देशाला पुढे घेऊन जाण्याचं काम त्या माध्यमातून करेल. आणि त्याच पद्धतीने उद्योगाच्या बाबतीमध्ये सुद्धा तरुण माणसाला रोजगार देण्याच्या बाबतीमध्ये सुद्धा जशी स्फूर्ती योजना आहे आणि अशा पद्धतीनं शेतकऱ्याच्या संदर्भात, उद्योगाच्या संदर्भात, ग्रामीण विकासाच्या संदर्भात विविध अशा प्रकारच्या योजना आणून त्या माध्यमातून देशाला एक वेगळ्या पद्धतीनं पुढं घेऊन जाण्याचं काम निश्चितपणे ते करतायत. आणि म्हणून मला विश्वास आहे की या सगळ्या कामाच्या माध्यमातून संपूर्ण भारत ज्या पद्धतीनं अपेक्षा या ठिकाणी जागतिक स्तरावरती व्यक्त केली जाते, तर त्या पद्धतीने आपण पाहतोय की आपण चंद्रयान आपण नेलं आणि त्याच पद्धतीने AI, ज्याला आर्टिफिशियल इंटेलिजन्सी म्हणतो, जे एक वेगळ्या प्रकारचा चमत्कार जगामध्ये होतोय, अशा प्रकारच्या अनेक नवीन टेक्नॉलॉजीच्या बाबतीमध्ये तासनतास आपल्याला बोलता येईल. आणि म्हणून मी आपल्याला या निमित्तानं सांगू इच्छितो की आपल्या या लातूर मतदारसंघातले आपले खासदार माननीय सुधाकररावजी शृंगारे आहेत, तर त्यांच्या पाठीशी या लातूर जिल्ह्यातील जे आमचे मतदार आहेत, काही आमच्या नांदेडमधले पण काही आहेत, तर त्या सर्व मतदारांनी या ठिकाणी सुधाकररावच्या पाठीशी खंबीर उभा राहावं की ज्याच्या माध्यमातून माननीय नरेंद्र मोदी साहेबांच्या हात बळकट होतील ते करण्याचं काम त्यांनी करावं, अशा प्रकारचं आव्हान मी या निमित्तानं आपल्या सर्वांना मी करू इच्छितो.
Latur Loksabha मतदारसंघामध्ये काटेकी टक्कर आपल्याला पाहायला मिळते, कारण अशामध्ये आता जनतेमध्ये असं बोललं जातं की महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत किंवा महाविकास आघाडीचे सगळे घटक पक्ष हे जोरदार पद्धतीने आता प्रचार करत आहेत आणि जास्त ॲक्टिव्ह झालेले आहेत. महायुतीचे उमेदवार सुधाकरजी शृंगारे यांच्या विरोधामध्ये महाविकास आघाडीचे डॉक्टर काळगे असा इथं थेट लढत आपल्याला पाहायला मिळते. आपण सरांना पुढचा प्रश्न असा विचारणार आहोत की सर, काँग्रेसच्या वतीने जे काही इथं बोललं जातं किंवा प्रचारामध्ये सांगितलं जातं की निष्क्रिय खासदार होते, मागच्या 5 वर्षात एकही काम केलं नाही किंवा सुशिक्षित असे खासदार नाहीत, ह्या सगळ्या आरोपांकडे तुम्ही कसं पाहता आणि एकंदरीत काय सांगाल या सगळ्याबद्दल?
कसं आहे की काँग्रेस पक्षाकडे आज राष्ट्रीय स्तरावरती सुद्धा माननीय नरेंद्र मोदी साहेबाच्या तुलनेमध्ये त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारचा नेता नाही आहे तिथं. आणि ज्या पद्धतीनं आज जे कोणी काँग्रेसचे नेते दिसत आहेत, मग ते राहुल गांधी असतील किंवा आणखीन बाकीचे मल्लिकार्जुन खरगे असतील, कोणी जे कोणी असतील, तर ज्या पद्धतीनं मोदीजीनं देशाची आणि आपल्या स्वतःची इमेज संपूर्ण जगामध्ये वाढवली, ज्या प्रकारचे विचार ज्या पद्धतीनं मांडतायत, ज्या प्रकारचं त्यांनी या ठिकाणी निष्कलंक अशा प्रकारचं काम 10 वर्षामध्ये केलं, तर त्या प्रकारचं कुठल्याही प्रकारचा त्यांच्यावरती आरोप करण्यासाठी मुद्दा काँग्रेसकडे शिल्लक नाही. आणि म्हणून काँग्रेस काय म्हणतायत की 400 पारचा जो नारा लावतायत तो घटना बदलण्यासाठी या ठिकाणी करतायत, हुकुमशाही आणायची आहे. आणि ही जी अशा प्रकारची विचित्र जी भाषा या ठिकाणी करण्याचं काम काँग्रेस करते कुठल्या प्रकारचा मुद्दा नसल्यामुळं, या देशाची घटना परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी जी केलेली आहे ती संपूर्ण जगामध्ये आदर्श आहे आणि त्या घटनेचं पूजन करण्याचं काम देशाचे पंतप्रधान या ठिकाणी करतात, आम्ही करतो. आणि म्हणून ते घटना दुरुस्ती होऊ शकते, ज्या पद्धतीनं 370चं कलम दुरुस्त करण्याचं काम केलं किंवा आणखीन बाकीचे कलम काही बदलण्याचं काम, 3 तलाकच्या बाबतीमध्ये करण्याचं काम केलं, अशी दुरुस्ती होऊ शकते. पण या ठिकाणी कुठल्याही प्रकारची घटना बदलण्याचं काम करण्याचं कुणी करणार नाही. आणि त्यामुळं ही जी काही आता काँग्रेसच्या माध्यमातून जो काही आरोप केला जातो वेगवेगळ्या प्रकारचा, आपण बघितलं असेल की काल या ठिकाणी नरेंद्र मोदी साहेबांची जी सभा झाली, एक ऐतिहासिक अशा प्रकारची सभा या लातूरमध्ये अशा प्रकारची झालेली आहे. आणि त्यावरून आपल्या लक्षामध्ये आलं असेल की Latur Loksabha मतदारसंघामध्ये जे या माध्यमातून नरेंद्र मोदी साहेबाचे हात बळकट करण्यासाठी जे आपले खासदार या ठिकाणी सुधाकरराव शृंगारे आहेत, तर त्यांच्या पाठीशी ताकद उभा करण्याचा संकल्प या लातूर मतदारसंघातल्या लोकांनी केलेला आहे. निश्चितपणे सुधाकरराव शृंगारे या निमित्ताने गेल्या 5 वर्षामध्ये आपण बघतोय की त्यांनी 5 वर्षामध्ये कुठल्याही प्रकारचा आरोप भ्रष्टाचाराचा किंवा कुठल्याही प्रकारचा विघ्नसंतोष आणणारा अशा प्रकारचा आरोप त्यांच्यावरती विरोधकसुद्धा करू शकत नाहीत. त्यांनी कशा प्रकारचे कामं केले, किती प्रश्न त्यांनी लोकसभेमध्ये उपस्थित केले, या प्रकारचं वक्तव्य, या प्रकारची माहिती देण्याचं काम अनेक नेत्यांनी केलेलं आहे की सर्वाधिक अशा प्रकारचे प्रश्न त्यांनी विचारण्याचं काम लोकसभेच्या माध्यमातून केलेलं आहे. आणि म्हणून गेल्या 5 वर्षामध्ये ज्या प्रकारचं लातूरला आपण बघितलं असेल की लातूरला आता बोगीचा कारखाना आला. का आला बोगीचा कारखाना? तर त्या ठिकाणी हा बोगीचा कारखाना महाराष्ट्राचा आहे का? नाही, तो देश लेवलचा आहे. आणि म्हणून त्यावेळेस पियुष गोयल साहेब आपले मंत्री होते त्या खात्याचे, आणि त्यांनी त्या माध्यमातून माननीय पंतप्रधान मोदी साहेब आणि पियुष गोयल साहेब यांच्या पाठीशी लागून बाकीच्या इतर आमच्या राज्याच्या माननीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील या लोकांनी सुद्धा पाठपुरावा करून तो बोगीचा कारखाना लातूरला देण्याचं एक ऐतिहासिक काम इथं केलेलं आहे. आणि त्याच पद्धतीनं आताचे हे जे काही प्रश्न आणखीन काही जे शिल्लक राहिलेले आहेत तर त्या प्रश्नासाठी सुद्धा निश्चितपणे खासदार सुधाकरराव शृंगारे जे आहेत तर त्याला न्याय देण्याचं काम करतील. आणि त्यांनी कुठंही या ठिकाणी भ्रष्टाचाराचं चुकीचं काम गेल्या 5 वर्षामध्ये आपल्या खासदारकीचा वापर करून केलेलं नाही आहे. या प्रकारचा एक अशा प्रकारची शिदोरी त्यांच्या पाठीशी आहे. आणि म्हणून आता जे काही समजा इथं जे उमेदवार काँग्रेसनं कुणी उभा केलेत त्यांचं काय इथं समाजामध्ये तशा प्रकारचं केलेलं अशा प्रकारचा इतिहास आहे, कुठल्या प्रकारचं त्यांनी काम केलेलं आहे. आणि म्हणून या प्रकारचे कुठलेही पार्श्वभूमी किंवा मागलं बॅकग्राऊंड नसणारा अशा प्रकारचा उमेदवार ज्यांनी या लातूर शहरासाठी असेल किंवा जिल्ह्यासाठी असेल एक सुईभरसुद्धा कुठल्या प्रकारचं आपला स्वतःचा वाटा टाकण्याचं काम केलं नाही. आणि म्हणून असा एक नौखा अशा प्रकारचा उमेदवार आणून उभा करून पैशाच्या जोरावरती जर ते या ठिकाणी म्हणजे सत्ता मिळवण्याचा प्रयत्न करत असतील तर लातूरची जनता त्यांचे हे मनसुबे उद्ध्वस्त करण्याचं काम करतील आणि पुन्हा एकदा नरेंद्र मोदी साहेबांचे हात बळकट करण्यासाठी खासदार सुधाकरराव शृंगारे यांना प्रचंड बहुमताने निवडून देतील. याचा पुरावा काय असेल तर कारण नरेंद्र मोदी साहेबांची झालेली या ठिकाणची प्रचंड अशाच प्रकारची ऐतिहासिक सभा, जी लातूरमध्ये एवढी मोठी सभा कधीच झाली नाही त्या प्रकारची सभा इथे झाली. ही सभाच आज या ठिकाणी जे आपले उमेदवार शृंगारे साहेब आहेत त्यांच्या विजयाची पताका त्या सभेमध्ये फैलावली अशा प्रकारचं म्हणलं तर फारसं वावगं होणार नाही.
तर या ठिकाणी सरांनी आपल्याला सांगितलेलं आहे की कालची झालेली सभा ही एक प्रकारे विजयाची सभा होती असं या ठिकाणी त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. त्यांचा 2-3 दिवसाचा हा दौरा महत्त्वपूर्ण दौरा ठरणार आहे. लातूर ग्रामीण आणि रेणापूरच्या परिसरामध्ये महत्त्वाच्या गोष्टी या ठिकाणी डिस्कस केल्या. त्यांनी हे पण सांगितले की खासदार sudhakar srungare यांच्यावर 5 वर्षामध्ये कुठल्याही प्रकारचा भ्रष्टाचाराचा आरोप झाला नाही आणि म्हणून असे चांगले उमेदवार जनतेने इथे निवडून द्यावेत असे सुद्धा त्यांनी या ठिकाणी सर्वांना आवाहन केलेलं आहे. लातूर लोकसभेच्या अनुषंगानं विविध update मागच्या एक महिन्यापासून आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. या सगळ्याबद्दल तुम्ही काय विचार करता हे सुद्धा कमेंटमध्ये आम्हाला सांगायला विसरू नका आणि पाहत राहा महाराष्ट्र जीवन न्यूजचे असेच update. धन्यवाद.